नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज पाहायचं आहे आपल्याला कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग. किती साईजची आहे तर बत्तीस साईजची पेपर कटिंग पाहायची आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला अगदी मराठीमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हालाही अगदी परफेक्ट कटिंग जे आहे, तुम्ही अशी कटिंग कधीच पाहिलेली नसेल तर नक्की पहा शेवटपर्यंत, जेणेकरून तुमचाही जो कोणता बत्तीस साईज असेल तर तो अगदी परफेक्ट कटिंग झाला पाहिजे. तसंच व्हिडिओच्या खाली तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. माझी तुम्हाला तयार पेपर कटिंग जर ऑर्डर करायची असेल तर त्या नंबरवर, फक्त व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घ्यायचा आहे. सर्व काही माहिती तुम्हाला त्या तिथं दिली जाईल व्हॉट्सअप नंबरला. तर ऑर्डर करायची असेल तर नक्की ऑर्डर करू शकतात. आपल्याकडं katori blouse prince tuck, four tucks, boat neck असे विविध प्रकारचे पेपर कटिंग अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे असेल तर या नंबरवर, फक्त व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला मैत्रिणींना, व्हिडिओला सुरुवात करू. आणि माझ्या चॅनलवर भरपूर सारे पेपर पॅटर्न कशा पद्धतीने वापरायचे आहेत, काय करायचं आहे, कमी जास्त कस्टमरचे ब्लाऊज असतील तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये कस्टमरचे ब्लाऊज तीन तीन चार चार ब्लाऊज कट करून तुम्हाला दाखवलेले आहे. त्यासाठी ते पाहण्यासाठी तुम्हाला माझे जे काही चॅनलचं नाव आहे तिथे टच करायचं आहे आणि तुम्हाला एका खाली तिथे व्हिडिओ एका खाली एक येणार आहे, तिथे तुम्ही जाऊन पाहायचं आहे. चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात, आज आपल्याला पाहायचं आहे बत्तीस साईजचा पेपर कटिंग पाहायचा आहे. तर आपल्याला कटोरी ब्लाऊजचा आज कोणती साईज पाहायची आहे तर बत्तीस साईज, तीस साईजची पाहिलेली आहे, अठ्ठावीस साईजची आपण पाहिलेली आहे. तर इथे मी पेपर घेतलेला आहे. तर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे या पद्धतीने इकडच्या साईडने इकडच्या साईडने आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. तर पूर्ण उंची आपली किती आहे तर पूर्ण पूर्ण उंची जी आहे ती तेरा किंवा तुमच्या आवडीवर तुम्ही घ्यायची आहे, साडे तेरा, तेरा जी काही तुम्हाला पाहिजे ती तुम्ही इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तयार तेरा असेल तर मागच्या साईडला आपल्याला तेरा असते तर आपण एक इंच वाढून घेतात तर चौदावर मार्किंग करायचं आहे आणि पुढच्या पार्टसाठी आपल्याला साडे चौदा घ्यायचे आहे. तसंच आपल्याला या साईडनेही साडे चौदावर मार्किंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून हे जे आहे ना पाठीमागलचं आणि पुढचं तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाहीये. आता छातीचा चौथा भाग जो आहे तो आपला किती आहे आठ, बत्तीस साईजचा किती आहे आठ, आठ मध्ये आपल्याला दोन इंच मिळवल्याच्या नंतर किती होणार आहे, पूर्ण घडी आपली दहा होणार आहे. तसंच या साईडनेही आपण दहावर मार्किंग करून घेणार आहे. पाहू शकतात अशा रीतीने आपण दहावर या साईडने पण आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. तर आपला हा दहा साईजचा हा पूर्ण बॉक्स जो आहे तो आपल्याला साडे चौदा लांबी आणि रुंदी जी आहे ती आपल्याला दहाची घ्यायची आहे. अशा रीतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे, पाहू शकता. तर या पद्धतीने तुम्ही बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ते आपल्याला या साईडने शोल्डर टाकायचा आहे, तर पूर्ण शोल्डर आपल्याला टाकायचा आहे पाच. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पावणे पाच टाकलेला आहे, त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण साडेचार टाकलेला आहे. गळा रुंदी टाकायची आहे आपल्याला दोन, किती टाकायचे आहे दोन. पुढच्या गळ्याची उंची अगोदर टाकून घ्यायची आहे. बॅक साईडचा जो पार्ट आहे तो आपल्याला खालच्या साईडने कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी साडेपाच वर मार्किंग केलेले आहे पुढच्या गळ्याची. तसंच आपल्याला वरच्या साईडने दोन घेतलेला आहे, त्याच पद्धतीने आपल्याला खालच्याही साईडने दोन वर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात अशा रीतीने आपण हे मार्किंग केलेलं आहे. तसंच आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे. आता आपण इथे क्रॉस पट्टी घेणार आहे. या साईडने साडेतीनची क्रॉस पट्टी मार्किंग करून घेतलेली आहे. तसंच आपल्याला या साईडने ही तीनची मार्किंग करून घ्यायची आहे, पाहू शकता. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कमरेचा भाग जो आहे तो साडेनऊ वर मार्किंग करून घ्यायचा आहे, पाहू शकता. इथे आपण साडेनऊ वर मार्किंग केलेलं आहे. आता हे पूर्ण शोल्डर आपण किती टाकलेलं आहे पाच, पाच टाकलेलं आहे. तर आपल्याला मोंडाही किती घ्यायचा आहे पाचचा घ्यायचा आहे. तर पाहू शकतात अशा रीतीने हे पाचचा मोंडा जो आहे तो घेतलेला आहे. आता हा आपण बॉक्स तयार करणार आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. आता पाठीमागीलच्या मोंड्याची खोली टाकायची आहे आपल्याला सव्वा एक आणि पुढच्या मोंड्याची टाकायची आहे पावणे एक. एकदम आपल्याला सरळ रेषा आखून घ्यायची आहे आणि हा आपल्याला पाठीमागलचा आणि पुढचा जो आहे तो व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग आहे आपला आठ, आठ वर मार्किंग करायचं आहे. तसंच पूर्ण मोंड्याची उंची किती आहे पाच, पाचचा मध्य करायचा आहे अडीच, अडीच वर मार्किंग केलेले आहे. तसंच आपल्याला क्रॉस पट्टीकडे ही तीन, मागच्या साईडला आपण तीन घेतलेले आहे, तशीच पुढच्याही साईडला तीन घ्यायचे आहे आणि अगदी सरळ मध्ये रेषा मारून घ्यायची आहे. हे पहा, एकदम सरळ मध्ये रेषा घेतलेली आहे. आता इथे आपल्याला कटोरी घ्यायची आहे, तर कटोरी आपली किती येणार आहे पाच. मोंडा शोल्डर कटोरी सेम आलेला आहे. इथे गळ्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे अशा रीतीने. तसंच आपल्याला हा जो पुढचा मोंड्याचा आकार आहे गोल आकार तो आणि पाठीमागलचा तो आपल्याला व्यवस्थित असे देऊन घ्यायचे आहेत. हे पहा, अशा रीतीने हे आपण आकार जे आहेत ते देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हा जो पुढचा जो आहे तिथून आपल्याला क्रॉसमध्ये अडीच वर मार्किंग करायचे आहे. एकदम कट टू कट तुम्हाला क्रॉसमध्ये अडीचवर मार्किंग केलेले आहे इथे. आता अडीचवर मार्किंग केलेले आहे, इथून वरती आपल्याला अर्धा इंच इथं मार्किंग करायचे आहे. म्हणजे आपला हा कटोरीचा जो भाग आहे तो अशा रीतीने व्यवस्थित आपल्याला कट करायला आला पाहिजे. तर असं अगोदर डॉट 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 करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही याला डार्क करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा रीतीने आपण याला डार्क केलेला आहे. तसंच आपल्याला क्रॉसपट्टीचा आकारही अशा रीतीने देऊन घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने देऊन घेतलेला आहे. ही आपली आता आहे छोटी कटोरी. पुढचा गळा घेतलेला आहे आपण, किती घेतलेला आहे साडेपाच. मोंढा घेतलेला आहे आपण, किती घेतलेला आहे पूर्ण पाच. आणि कटोरी घेतलेली आहे आपण तयार कटोरी पाच. शोल्डर पूर्ण आपलं पाच आहे. पाचचा आपण दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि तीन इंच आपलं शोल्डर आहे. अशा रीतीने हे पाठीमागलचं आणि पुढचं हे तर माहितीच आहे, सव्वा एक आणि पावणे एक. किती साईजचं आहे बत्तीस. अशा रीतीने हे व्यवस्थित मार्किंग केलेलं आहे. आता हे जे आपण साडेनऊ वर मार्किंग घेतलेले आहे ते आपल्याला अशा क्रॉसमध्ये लाईन घ्यायची आहे फिटिंगसाठी. या पद्धतीने व्यवस्थित असं हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे आपण इथंही क्रॉस पट्टीवर पण तुम्ही बत्तीस साईज अंक टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. कट करण्याच्या अगोदर आपल्याला क्रॉसमध्ये तुमचा शोल्डर उतरत असेल तर त्यावेळेस तुम्हाला असं क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं आहे. कंपल्सरी तुम्हाला क्रॉसमध्ये पाव इंच कट करून घ्यायचं आहे. तर हे अशा रीतीने मी हे कट करून घेत आहे. पाठीमागलचा मोंड्याचा आकार आणि पुढचा हे व्यवस्थित पूर्ण मी कट करून घेत आहे. तर पाहू शकतात हा झाला आपला पुढचा पार्ट, हा झाला आपला पाठीमागलचा पार्ट. आता अगोदर मी ही आखून घेते याच्यावर, त्याच्यानंतर दोन्ही पार्ट मी सेम बरोबरच कट करून घेणार आहे. आता पूर्ण पाठीमागलची उंची आपली किती होती, तेरा प्लस एक इंच चौदा होती. तर आपल्याला चौदावर खालच्या साईडने मार्किंग करून घ्यायचं आहे इथे आणि आपल्याला इथे लाईन मारून घ्यायची आहे. पाहू शकतात इथे आपल्याला लाईन जी आहे ती सरळ चौदावर मार्किंग केलेले आहे, तिथे लाईन मारून घेतलेली आहे. आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे, पुढची जितकी घेतलेली आहे आपण दोन तिथे घे तीच घ्यायची आहे. तसंच आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे पाठीमागलच्या नऊ. तुम्हाला साडेनऊ पाहिजे असेल तर साडेनऊ घेऊ शकतात. खालच्या साईडने आपल्याला गळा रुंदी पाहिजे आहे सव्वा दोन, सव्वा दोन घेतलेला आहे आणि आपल्याला इथे आता सरळमध्ये असा हा बॉक्स तयार करायचा आहे आणि इथे आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे लिहिला लिहिणार आहे मी पूर्ण तयार उंची किती घेतलेली आहे आपण तेरा प्लस एक बरोबर चौदा. इथे आहे आपला मोंढा. तसंच आपल्याला बत्तीस साईज कटोरी ब्लाऊज पाठीचा भाग. तसंच आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे, आडवा टक्स घ्यायचा आहे चार आणि उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला चार. या पद्धतीने या साईडने अर्धा इंच, या साईडने अर्धा इंच. इथंही लिहायचं आहे आपल्याला चार इंच आणि इथंही लिहायचं आहे आपल्याला चार इंच. अशा पद्धतीने हे पूर्ण आपण आखून घेतलेलं आहे. आता हा पुढचा आणि पाठीमागचा गळ्याचा आकार, हा पुढचा मोंढ्याचा भाग, कटोरी, क्रॉसपट्टी हे सर्व पार्ट मी व्यवस्थित असे कट करून घेत आहे. आता इथे हे पहा, अशा पद्धतीने आपण हे पूर्ण कट करून घेतलेलं आहे. आता याच्यापासून आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे आणि इकडे हे पुढचे पार्ट जे आहेत आपण हे साईडला ठेवून देणार आहेत आणि आता इथे कटोरी घेणार आहे. आता इथे मी कटोरी घेणार आहे आणि इथे मी बाहीची कटिंग करून घेणार आहे, कारण हा पेपर जो आहे तो आपला वेस्ट जाऊ नये त्याच्यासाठी मी इथे अशा रीतीने मी हे लाईन मारून घेत आहे बाहीसाठी आणि हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता कट करून घेतलेला आहे. आता अगोदर आपण बाहीची कटिंग करून घेणार आहे. तर इथे पाहू शकतात आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे आठ. आठ मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे, साडेआठची आपल्याला घडी घ्यायची आहे बाहीची घडी. तसंच आपल्याला लांबी घ्यायची आहे साडेचार प्लस एक इंच बरोबर आपल्याला साडेपाचची लांबी घ्यायची आहे. म्हणजे अस्तरचं ब्लाऊज असेल तर एक इंच घ्यायचं आहे, साधा ब्लाऊज पीस असेल तर कंपल्सरी आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे. या साईडने पण आपल्याला साडेपाच वर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा रीतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. आता साडेआठ आहे, साडेआठचा आपल्याला मध्य काढायचा आहे सव्वा चार. कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला साडेचार. आता काल पण मी चारची घेतलेली होती लांबी, त्याच्यामुळे मी कॅप हाईट किती घेतलेली होती कॅप हाईट अडीचचीच घेतलेली होती. आता इथूनही मी मध्ये जो सेंटर केलेला आहे तिथंही आपल्याला अडीचच घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे दंड फिटिंग घ्यायची आहे पाच, पाच पासूनही आपल्याला दोन इंच पुढच्या साईडने घ्यायचं आहे. अडीचचे आपल्याला तीन भाग काढायचे आहेत. अडीचचे किती काढायचे आहेत? तीन भाग. तर एकला एक रेषा कमी, एकला एक रेषा कमी, अशा पद्धतीने आपण हे तीन भाग काढलेले आहेत. तसंच आपल्याला ही जी कॅप हाईट घेतलेली आहे तिथून आपल्याला वरच्या साईडने दोन इंचावर शिलाई मार्जिनसाठी जो कपडा लागतो तो घेतलेला आहे. आता आपल्याला इथून काय करायचं आहे, पाठीमागलचा मोंड्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे, पाहू शकतात अशा रीतीने. तसंच आपल्याला पुढच्याही मोंड्याचा आकार जो आहे तो या पद्धतीने आपल्याला देऊन घ्यायचा आहे, फिश आकार. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे ह्या जो दोन इंचाचा पॉइंट आहे तो इथे जॉईंट करायचा आहे पाच पाशी, आणि हा पॉइंट जो आहे तो आपल्याला इथंही अशा रीतीने जॉईंट करायचा आहे. आता इथं बाही लांबी किती घेतलेली आहे आपण, साडेचार. बाही लांबी किती घेतलेली आहे, साडेचार प्लस एक इंच बरोबर साडेपाचची आपण लांबी घेतलेली आहे. पूर्ण बाही घडी किती घेतलेली आहे आपण, आठ प्लस अर्धा इंच बरोबर साडेआठची पूर्ण बाही घडी घेतली. किती साईजची आहे, बत्तीस साईज. अशा रीतीने आपण इथे दंड घेतलेला आहे आपण, दंड पाच प्लस दोन इंच बरोबर सात आहे. तसंच इथंही दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे आपण अडीच इंच कॅप हाईट. किती घेतलेले आहे, अडीच इंच. या पद्धतीने हे सर्व मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मी कट करून घेत आहे. पाहू शकतात ही झालेली आहे आपली बाही. आता राहिलेली आहे आपली कटोरी. आता कटोरी कट करताना काय करणार आहे पाहू शकतात, इथे मी अशा रीतीने हा सरळ जो भाग आहे तो घेतलेला आहे आणि सरळ भागाकडून आपल्याला कटोरीची मार्किंग करून घ्यायची आहे. तर कशा पद्धतीने वाढून घ्यायचे आहे तर ते तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये तर सांगतेच मी. तर आता हे सरळ भाग आहे, सरळ भागाकडून तुम्हाला क्रॉसमध्ये कटोरी ठेवून घ्यायची आहे. वरच्या साईडने पाव इंच अंतर सोडायचं आहे आणि खालच्या साईडने तुम्हाला कंपल्सरी दीड इंच अंतर सोडायचं आहे. पाहू शकतात अशा रीतीने मी हे क्रॉसमध्ये कटोरी ठेवून दीड इंच अंतर सोडलेलं आहे टेपच्या साह्याने आणि ही कटोरी जी आहे ती आपण आखून घेतलेली आहे. छोटी कटोरी जी आहे ती व्यवस्थित अशी आखून घ्यायची आहे. पाहू शकतात अगदी कट टू कट आपल्याला ही कटोरी जी आहे ती आखून घ्यायची आहे. थोडी सुद्धा आपल्याला इकडे इकडे करायची नाहीये. आता इथे सरळ मार्किंग न करता आपण काय करतात, क्रॉसमध्ये मार्किंग करून घेत असतात अर्धा इंच. अशा रीतीने आपण क्रॉसमध्ये मार्किंग करत असतात. या साईडने पण आपल्याला सरळ मध्ये दीड इंच इथं झाला, अर्धा इंच घेतला तर आपला क्रॉसमध्ये इथे झालेला आहे. आता आपल्याला हे पाच आहे, पाचची तयार कटोरी आहे तर आपल्याला मध्य काढायचा आहे अडीच. अडीचचा मध्य काढल्याच्या नंतर आपल्याला खालच्या साईडने हे दीड इंचावर मार्किंग करायचं आहे. या साईडने तर आपण कट टू कट घेतलेला आहे पाव इंच. तसंच आपल्याला इथे घ्यायचं आहे साडेचार साडेचार घेतलं. इथं घ्यायचं आहे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा. आता हा जो आपला पॉइंट आहे वरचा पॉइंट आणि हा पॉइंट इथे आपल्याला असं अगोदर आपल्याला डॉट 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 करून काय करायचं आहे, इथे जॉईन करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला डार्क नंतर करून घ्यायचा आहे. हा जो भाग आहे तो अशा रीतीने तुम्ही डार्क नंतर करून घेऊ शकता. अगोदर आपल्याला व्यवस्थित असा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. आता हा पॉइंट आपला जो आहे तो इथे आपल्याला जॉईन करायचा आहे इथे. तसंच आपल्याला हाही पॉइंट आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. पाहू शकता इथे आपण हे जॉईन केलेला आहे. आता ही किती साईजची आहे आपली, बत्तीस साईजची कटोरी आहे. आणि हा पॉइंट जो आहे साडेचारचा तो पण आपल्याला इथे गळ्याचा आकार जो आहे तो अशा रीतीने देऊन घ्यायचा आहे. तसंच आपल्याला खालच्या साईडने दीड इंचाची क्रॉसपट्टी या साईडने, दीड इंचाची क्रॉसपट्टी या साईडने, उभा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला तीन इंच. तर अशा रीतीने आपण ही कटोरी जी आहे ती वाढून घेतलेली आहे. आता राहिलेला जो आपल्याला हा साईडचा भाग आणि हा साईडचा भाग इथे आपल्याला तयार कटोरीसाठी किती लागणार आहे अडीच, आणि या साईडने पण किती लागणार आहे अडीच. मग आता इथे जर तुमच्याकडून थोडंसं जास्त असेल, अर्धा इंच कपडा राहिला पाहिजे या साईडने या साईडने, थोडंसं इथे नॉर्मल आपली एक एक रेषाने एक्स्ट्रा झालेला आहे तो आपण इथे कट करून घेऊ शकतात. नंतर आपल्याला अशा रीतीने आपण टेप किंवा पट्टीच्या साहाय्याने एकदम ॲक्युरेटमध्ये मापे घ्यायचे आहे आणि हे राहिलेला जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर आता हे मी कट करून घेत आहे. तर अशा पद्धतीने ही कटोरी पण आपली कट झालेली आहे, पाहू शकता. तर या पद्धतीने हे सर्व पार्ट जे आहेत ते आपले कट झालेले आहेत मैत्रिणींनो. तर तुम्हाला ही कटोरीची कट करण्याची पद्धत आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या, बाय. पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचे आहे चौतीस साईजची कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.